नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांचं आजारपणामुळे वयाच्या 79व्या वर्षी निधन. वाहनांमुळे होणाऱ्या प्रदूषणाला आळा घालण्याच्या दृष्टीनं कार्बन उत्सर्जनासंदर्भात असलेली मानकं अधिक कठोर करण्याचा केंद्राचा निर्णय. सहकार क्षेत्राला शिस्त लावायची असेल तर काही कठोर निर्णय घेणं आवश्यक, मुख्यमंत्र्यांचं मत. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आजही 555 अंकांनी गडगडला. FTIIच्या अध्यक्षपदाची सूत्र गजेंद्र चौहान यांनी स्वीकारली. यावेळी निदर्शनं करणाऱ्या 40 विद्यार्थ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या बँक कर्मचाऱ्यांचा उद्या एक दिवसाचा संप, स्टेट बँक ऑफ इंडिया सहभागी नाही. आणि आता पाहूया सविस्तर उत्तर. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांचं आज सकाळी नवी दिल्लीत निधन झालं. 79 वर्षीय सईद यांना ताप आणि मानदुखीच्या कारणास्तव 24 डिसेंबरला एम्समध्ये दाखल करण्यात आलं होतं. भाजपा PDP युती सरकारचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी गेल्या वर्षी 1 मार्चला पदभार स्वीकारला होता. केंद्रामध्ये पर्यटन आणि नागरी हवाई वाहतूक मंत्रालयाचा कार्यभारही त्यांनी सांभाळला होता. आपल्या राजकीय प्रवासात सईद यांनी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री म्हणून 2 वेळा शपथ ग्रहण केली होती. मुफ्ती मोहम्मद सईद यांचा पार्थिव देह श्रीनगरला नेण्यात आला असून तिथे जनतेला अंत्यदर्शन घेण्यासाठी ठेवण्यात आला आहे. त्याआधी दिल्लीत पालम विमानतळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी सईद यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे.
जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांचं दुःखद निधन झालं. भारतीय जनता पार्टीतर्फे आणि सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांच्या तर्फे त्यांना आम्ही विनम्र श्रद्धांजली वाहतो, कारण ते एक दूरदर्शी नेते होते. काश्मीर भारताचा अविभाज्य भाग आहे आणि काश्मीरचा विकास झाला पाहिजे. काश्मीरचा विकासातच काश्मीरचा प्रश्न सोडवण्याची ताकद आहे अशी त्यांची मान्यता होती आणि म्हणून त्यांना अनेक पक्षांनी जरी सांगितलं, पाठिंबा देऊ केला तरीसुद्धा त्यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर राज्य केलं. त्यांनी ज्या पद्धतीने गेले 1.5 वर्ष काम केलं आहे तीच त्यांना खरी श्रद्धांजली आहे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत.
बहुत ही शॉकिंग है और पूरे स्टेट के लिए और पूरे देश को इससे। वो हार्डकोर नेशनलिस्ट थे और हमेशा मुल्क के बारे में सोचते थे और जम्मू कश्मीर के लोगों के बारे में सोचते थे। अभी उनको बहुत कुछ स्टेट के लिए करना था और आज भी आखिरी वक्त तक वो जम्मू कश्मीर के लोगों के लिए काम करते करते इस दुनिया से चले गए।
सईद यांच्या निधनामुळे जम्मू काश्मीरमध्ये 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. दरम्यान पीडीपीच्या आमदारांनी आपला नेता म्हणून मेहबूबा मुफ्ती यांची एकमतानं निवड करून तशा आशयाचं पत्र राज्यपाल NN Vohra यांच्याकडे दिलं आहे. त्यामुळे जम्मू काश्मीरच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होण्याचा मान मेहबूबा मुफ्ती यांना मिळेल असं जवळपास निश्चित झाल्याचं दिसत आहे. पीडीपीच्या निर्णयाला आपला पाठिंबा असेल असं भाजपानंही स्पष्ट केलं आहे. महत्त्वपूर्ण वस्तू आणि सेवा कर विधेयक तसंच स्थावर मालमत्ताविषयीचं विधेयक संसदेत लवकर मंजूर व्हावं यासाठी काँग्रेसनं सहकार्य करावं या अपेक्षेनं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांची भेट घेतली. राजकीय पक्षांनी सहमती दर्शवली तर संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन लवकर घ्यायला सरकार तयार असल्याचं ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कराबाबत काँग्रेसनं दिलेल्या 3 प्रमुख सूचनांबाबत सरकारचा काय दृष्टिकोन आहे याबाबत सोनिया गांधी यांनी नायडू यांच्याकडे विचारणा केल्याचं समजतं. या 3 सूचनांबाबत सरकारनं विचार केला असून सरकारची भूमिका काँग्रेस नेत्यांना आधीच कळवण्यात आल्याचंही नायडू यांनी सांगितल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. वाहनांमुळे होणाऱ्या प्रदूषणाला आळा घालण्याच्या दृष्टीनं कार्बन उत्सर्जनासंदर्भात असलेली मानकं अधिक कठोर करण्याचा केंद्र सरकारनं घेतलेला निर्णय हा ऐतिहासिक असून यामुळे 90% वायू प्रदूषण कमी होईल असा विश्वास केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केला आहे. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली आंतरमंत्रालयीन समितीची काल नवी दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाअंतर्गत एप्रिल 2020 सालापर्यंत या संदर्भातलं BS 6 हे कठोर मानक लागू केलं जाणार आहे. BS अर्थात भारत स्टेज ही वायू प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी सरकारनं लागू केलेली उत्सर्जन मानकं आहेत. देशात सध्या BS 4 हे मानक लागू आहे. यासाठी पेट्रोलियम मंत्रालय 30,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याची माहिती जावडेकर यांनी यावेळी दिली.
सहकार क्षेत्राला शिस्त लावायची असेल तर काही कठोर निर्णय घ्यावे लागतील, मात्र या संदर्भात कारवाई करताना सर्व बाजू तपासून पाहू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. पुणे इथं आज वसंतदादा साखर कारखान्याची 39वी सर्वसाधारण सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. सहकारातल्या गैरव्यवहारांना चाप लावण्यासाठी आणि सहकाराविषयीचा विश्वास वाढवण्यासाठी अपात्र संचालकांना निवडणूक बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय घेताना कुठलाही राजकीय हेतू नव्हता असंही मुख्यमंत्री म्हणाले. जागतिक स्पर्धेत टिकून राहण्यासाठी साखर कारखान्यांनी कार्यक्षमता वाढवावी असा सल्लाही मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. गेल्या वर्षी गंभीर परिस्थिती असताना राज्यातल्या साखर कारखान्यांनी ऊस उत्पादकांना FRPची किंमत देण्यात महाराष्ट्रानं प्रथम क्रमांक पटकावल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. साखर कारखानदारी टिकवण्यासाठी क्षमतांचा विकास केला पाहिजे, जागतिक स्पर्धेत टिकण्यासाठी आपल्याला क्षमता वाढवाव्या लागतील असंही ते म्हणाले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारही उपस्थित होते. सरकारनं सहकारी बँकांच्या गैरव्यवहारांवर कारवाई करावी, मात्र सरसकट बंदी घालू नये असं पवार यावेळी म्हणाले. सध्या साखर उद्योग संकटात असून यातून बाहेर पडण्यासाठी कारखानदारांनी उत्पादन क्षमता वाढवावी आणि खर्च कमी करावा असं पवार यावेळी म्हणाले. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज 555 अंकांनी गडगडून दिवसअखेर 24,851.83 या 19 महिन्यांच्या नीचांकावर बाजार बंद झाला. शांघाय शेअर बाजार 7.32% कोसळल्यानं व्यवहार सुमारे अर्धा तास खंडित करावे लागले. त्याचे पडसाद भारतासह सर्वच जागतिक शेअर बाजारात उमटले. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 72.70 अंकांनी घसरून 7,600 अंकांवर बंद झाला. स्थावर, पायाभूत, ऑटो, धातू, भांडवली वस्तू क्षेत्रातल्या समभागांना मोठा फटका बसला. रुपयाच्या मूल्यानं सलग दुसऱ्या दिवशी घसरण नोंदवली. डॉलरच्या तुलनेत 11 पैशांची घसरण नोंदवत रुपयाचं मूल्य 3 आठवड्यातलं निचांकी म्हणजे 66.93 इतकं झालं. चीनच्या सेंट्रल बँकेनं आज अमेरिकी डॉलरच्या तुलनेत युआनचं मूल्य मार्च 2011 पासून सर्वात कमी म्हणजे 51 शतांश टक्क्यांनी कमी केलं. जगातल्या दुसऱ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेच्या विकासाची गती मंदावल्यानं जागतिक गुंतवणूकदार चिंतित झाले. त्याचा दबाव चलन तसंच भांडवली ओघावरही जाणवला. पुण्याच्या FTII अर्थात चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या अध्यक्षपदाची सूत्र ज्येष्ठ अभिनेते गजेंद्र चौहान यांनी आज अधिकृतरित्या स्वीकारली. त्यानंतर गजेंद्र चौहान यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय मंडळाची बैठकही झाली. FTII संस्थेची बैठकही आज घेण्यात आली. या बैठकीत राजकुमार हिराणी, BP Singh, Satish Shah, Pranjal Saikia, Narendra Pathak आणि भावना सोमय्या यांची नावं प्रशासकीय मंडळाच्या सदस्यपदासाठी सुचवण्यात आली. गजेंद्र चौहान येण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी संस्थेच्या प्रवेशद्वाराजवळ निदर्शनं करत घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी 40 विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलं. चौहान यांच्या नियुक्तीसह संचालक मंडळाच्या सदस्यपदी नियुक्ती झालेल्यांचा विरोध करत संस्थेतल्या विद्यार्थ्यांनी जूनमध्ये पुकारलेला संप 139 दिवस सुरू होता.
सार्वजनिक क्षेत्रातल्या बँक कर्मचाऱ्यांच्या All India Bank Employees Association या कर्मचारी संघटनेनं उद्या एक दिवसाच्या देशव्यापी संपाची हाक दिल्याचं वृत्त PTI या वृत्तसंस्थेनं दिलं आहे. मात्र या संपात अधिकारी सहभागी होणार नसल्याचं समजतं. स्टेट बँक ऑफ इंडिया आणि खासगी बँकांचं कामकाज मात्र नेहमीप्रमाणे सुरू राहणार आहे. स्टेट बँकेच्या 5 सहयोगी बँकांचं स्टेट बँकेतल्या विलिनीकरणाबाबत झालेल्या द्विपक्षीय कराराचं उल्लंघन होत असल्याच्या निषेधार्थ उद्याचा संप पुकारण्यात आला आहे. मात्र दुसरा शनिवार आणि रविवार या संपाला जोडून आल्यानं ग्राहकांना त्याचा मोठा फटका बसेल असा अंदाज आहे. पत्रकार ज्योतिर्मय डे हत्येप्रकरणी कुख्यात गुंड छोटा राजनला आज विशेष मोक्का न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली. राजन सध्या दिल्लीच्या तिहार तुरुंगात असून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आलं. राजनवर एकूण 70 गुन्हे दाखल असून या सर्व प्रकरणांचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला आहे. 11 जून 2011 साली पत्रकार ज्योतिर्मय डे यांची मुंबईत पवई इथं हत्या करण्यात आली होती. विशाखापट्टणम इथं आज भारतीय बनावटीच्या INS Kadmatt या पाणबुडी विरोधी युद्धनौकेचं जलावतरण करण्यात आलं. नौदल प्रमुख RK Dhowan यांच्या हस्ते हे जलावतरण झालं. शत्रूच्या पाणबुड्यांचा गुप्तपणे वेध घेऊन त्यांचा विनाश करण्याची क्षमता हे या युद्धनौकेचं वैशिष्ट्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडिया या महत्वाकांक्षी योजनेद्वारे भविष्यात अत्याधुनिक युद्धनौका बांधणीत भारत जागतिक पातळीवर महत्त्वाचं स्थान प्राप्त करेल असा विश्वास धोवन यांनी यावेळी व्यक्त केला. कदमत्त युद्धनौकेचं जलावतरण हा भारतीय नौदलाच्या वाटचालीतला महत्त्वाचा टप्पा आहे, कारण आता भारताची प्रतिमा नौका विकत घेणारा अशी राहणार नसून नौका बांधणारा देश अशी होणार आहे, असंही ते यावेळी म्हणाले. ही नौका येत्या 4 ते 8 फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या आंतरराष्ट्रीय संचलनात सहभागी होणार आहे. मुंबईत मालाड इथल्या चिल्ड्रेन वेलफेअर सेंटर हायस्कूलमध्ये यंदाच्या जिल्हास्तरीय शालेय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन केंद्रीय संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांच्या हस्ते आज झालं. या प्रदर्शनात मुंबई आणि उपनगरातल्या 650 शाळांच्या विद्यार्थ्यांनी आपले विविध विषयांवरचे प्रयोग सादर केले आहेत. आजच्या उद्घाटन सोहळ्याला राज्याचे शिक्षणमंत्री विनोद तावडे, आमदार विनायक मेटे, भारती लव्हेकर, कपिल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर आणि शिक्षण विभागाचे अधिकारी उपस्थित होते. रायन इंटरनॅशनल शाळेच्या वतीनं children festival of performing art 2016चं आज मुंबईत आयोजन करण्यात आलं आहे. अशा जागतिक कार्यक्रमातून लहान मुलांना विविधतेचं सादरीकरण करता यावं या हेतूनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून जगभरातल्या 17 देशांनी यात उत्स्फूर्त सहभाग घेतला आहे. या माध्यमातून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धक त्या त्या देशाच्या रंगीबेरंगी वेशभूषेसह सुसंवाद आणि शांतीचा संदेश एका नाटकाच्या माध्यमातून देणार आहेत.
मुंबईतल्या पत्रसूचना कार्यालयात आज महाराष्ट्र आंतरमाध्यम प्रचार समन्वय समितीची बैठक झाली. या बैठकीचं अध्यक्षस्थान मुंबई दूरदर्शन केंद्राच्या वृत्त विभागाचे संचालक सुदर्शन पनतोडे यांनी भूषवलं. केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनांचा प्रचार करण्याच्या दृष्टीनं केंद्राच्या विभिन्न विभागांनी तसंच सार्वजनिक उपक्रमांनी समन्वय समितीच्या व्यासपीठाचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा असं आवाहन पनतोडे यांनी यावेळी केलं. या बैठकीत उपस्थित विभाग प्रमुखांनी आपापल्या विभागात केलेल्या कामांचा आढावा सादर केला. फेब्रुवारी महिन्यासाठी स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडिया तसंच वाहतूक नियम आणि जनजागृती या संकल्पना ठरवण्यात आल्या आहेत. हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 32, किमान 19, नागपूर 31 13, पुणे 30 14, औरंगाबाद 30 17, नाशिक 31 12, कोल्हापूर 30 17, रत्नागिरी 35 18, सोलापूर 32 20 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 15 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांचं आजारपणामुळे वयाच्या 79व्या वर्षी निधन. वाहनांमुळे होणाऱ्या प्रदूषणाला आळा घालण्याच्या दृष्टीनं कार्बन उत्सर्जनासंदर्भात असलेली मानकं अधिक कठोर करण्याचा केंद्राचा निर्णय. सहकार क्षेत्राला शिस्त लावायची असेल तर काही कठोर निर्णय घेणं आवश्यक, मुख्यमंत्र्यांचं मत. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आजही 555 अंकांनी गडगडला. FTIIच्या अध्यक्षपदाची सूत्र गजेंद्र चौहान यांनी स्वीकारली. यावेळी निदर्शनं करणाऱ्या 40 विद्यार्थ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या बँक कर्मचाऱ्यांचा उद्या एक दिवसीय संप, स्टेट बँक ऑफ इंडिया सहभागी नाही. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भोगवटा प्रमाणपत्र न मिळालेल्या इमारतींना डीम्ड कन्व्हेयन्स अर्थात मानीव अभिहस्तांतरण देण्याचा तसंच ही प्रक्रिया अधिक सुलभ करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच प्रशासनाला दिले आहेत. त्यामुळे एकूणच राज्यातल्या मोडकळीला आलेल्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग सुकर झाला आहे. याबाबत विस्तृत चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र सोसायटीज वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष रमेश प्रभू यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.